प्रमुख वक्ते, ज्यांनी हे पुस्तक मोठ्या मेहनतीनं लिहिलं ते माझे मित्र प्राध्यापक डॉक्टर मुकेश दुखारे, ज्यांच्या हस्ते हे प्रकाशन झालं ते ॲडव्होकेट डॉक्टर मनीष शिरसाट, उपस्थित संचालन करणाऱ्या अनिता गवई, श्रोत्यांमध्ये असलेले सर्व माझे मार्गदर्शक महानुभाव, मित्रमंडळी, कुटुंब. डॉक्टर वसंत शेंडे या ठिकाणी बसले आहेत. त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट टाकली, त्यातले काही शब्द मी यामध्ये घेतले. त्याची सुरुवात मी हे करतो की हे उपवर्गीकरण नाही तर विलगीकरण आहे. जे एकोणसाठ जाती एक संघ म्हणून शेड्यूल्ड कास्टमध्ये आहेत त्याचं विलगीकरण, त्यांना विलग करणं, त्याच्याही पुढे जाऊन त्यांच्यामध्ये वितुष्ट कसं निर्माण होईल असा हा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश निर्णय कसे देतात हे आपण पाहिलेलं आहे. कोणाच्या स्वप्नात कोणी येतो आणि ते स्वप्नात आले म्हणून माझा असा निर्णय झाला आहे, हे जग जाहीर आहे. त्या दिवशी चीफ जस्टिस आदरणीय भूषण गवई यांचा सत्कार समारंभ होता आणि त्यांनी जे म्हटलं की मी निर्णय देत असताना भारतीय संविधान आणि सत्सद विवेक बुद्धी या दोन गोष्टींचा ते वापर करतात असं त्यांनी सत्कार समारंभात म्हटलं. बरेच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, ते त्या ठिकाणी सुद्धा उपस्थित होते. राम मंदिराचा निर्णय किती सत्सत विवेक बुद्धीनं दिलेला हे स्वतः सरन्यायाधीश त्या त्यावेळी चंद्रचूड असताना त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं प्रश्नचिन्ह सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर सुद्धा उपस्थित होतो आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय म्हणजे काही हा अंतिम निर्णय आहे असं नाही. या ठिकाणी न्यायालय इथल्या देशाच्या नागरिकांचं सुद्धा आहे. दर पाच वर्षानं ते न्याय करतात. धर्माचं मोठ्या प्रमाणात अवडंब या ठिकाणी झाल्यामुळं कदाचित न्याय व्यवस्थित होताना दिसत नसेल, धर्माच्या बाजूने लोक झुकलेली असतात, झुकलेली असेल, पण येणाऱ्या काळात हा न्याय जो दर पाच वर्षांनी होते तो होईल.
आणि त्याचं उत्तर सुद्धा मग ते सर्वोच्च न्यायालयाला मिळेल, इथल्या शासनाला सुद्धा मिळेल. बाबासाहेबांनी जी ब्रोकन मॅन थिअरी मांडली, आम्ही तुटलेले आहोतच. हा अस्पृश्य या समाज व्यवस्थेपासून ब्रोकन झालेला आहे, तुटलेला आहे. आणि हा तुटलेला जो आहे त्याला पुन्हा वेशीच्या आतमध्ये आणण्यासाठी खऱ्या अर्थानं आरक्षणाची तरतूद केल्या गेली. या आरक्षणाच्या तरतुदीच्या आधारावर आणि बाबासाहेबांनी दिलेला बुद्धाचा धम्म इथल्या पर्टिक्युलरली महार जातीने आचरणात आणला आणि आपले जे शस्त्र आहेत, आपल्या उन्नतीचे, प्रगतीचे, विकासाचे हे दोन शस्त्र आरक्षण आणि बुद्धाचा धम्म हे व्यवस्थितरित्या वापरल्यामुळं त्यांचा विकास झाला, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाचा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर त्यामध्ये राज्याची प्रामाणिक भूमिका असली पाहिजे असा आग्रह आपल्याला त्या रिझल्टमध्ये दिसतो. राज्य जर प्रामाणिक भूमिका निभावत असेल तर निश्चितच या उपवर्गीकरणाचे सुद्धा चांगले परिणाम निघू शकतात. परंतु ज्या विचारसरणीचे शासन आहे, ज्या विचारसरणीचं सरकार आहे, त्यांची प्रामाणिक भूमिका राहणार की नाही याबाबत मात्र शंका उपस्थित होते. कारण वर्तमान परिस्थितीमध्ये आणि प्राचीन भारताच्या इतिहासापासून जर आपण पाहिलं तर ज्यांनी क्रमिक विषमता निर्माण केली, ग्रेडेड इनइक्वॅलिटी निर्माण केली आणि जे उच्च नीच हा भेदभाव करतात अशा विचारसरणीच्या लोकांच्या हातात सध्या राजकारण आहे, सध्या शासन आहे. त्यामुळं यांच्याकडून प्रामाणिक भूमिका म्हणजे मृगजळ आहे असं तरी आजच्या घडीला मला म्हणावंसं वाटतं. या उपवर्गीकरणामुळं येणाऱ्या काळात आपल्यावर अन्याय होईलच होईलच, कारण त्यासाठी अन्याय सहन करण्यासाठी आपण आहोत आणि ते अन्याय करण्यासाठी आहेत अशी भूमिका तयार झालेली आहे. पण यातून सुद्धा मार्ग काढावा लागेल. येणाऱ्या काळात आपल्यावर अन्याय होईल आणि ज्यांनी उपवर्गीकरण उपवर्गीकरणाची मागणी केली, सरांनी सांगितलं पस्तीस वर्षाचा इतिहास आहे की मातंग समाज सतत याची मागणी उपवर्गीकरणाची करतो, त्यांच्यावर जास्त अन्याय होणार. ते अज्ञानातून आलेली मागणी असेल, कुणाच्या दबावातून आलेली मागणी असेल, चुकीच्या विचारसरणीचा अंगीकार केल्यामुळं आलेली मागणी असेल, जे काही असेल, मग येणाऱ्या काळात जर आपल्यावर अन्याय होत असेल तर आपल्याजवळ भांडण्यासाठी, न्याय मागण्यासाठी काही शस्त्र असावे, वैचारिक शस्त्र असावे. म्हणून हा संशोधन अहवाल डॉक्टर मुकेश दुफारे यांनी निर्माण केलेला आहे, यांनी तयार केलेला आहे. ठरवणार, तेलंगणानं ठरवलं, आंध्र प्रदेश, हरियाणानं ठरवलं, पंजाबनं ठरवलं, त्यांनी उपवर्गीकरण लागू केलं, आपल्याही राज्यामध्ये ते होणार. मग तशा पद्धतीचं असायला पाहिजे. कारण आपण म्हणतो, म्हणजे जेव्हा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी या ठिकाणी निर्माण झाली तेव्हा त्या एन ई पीच्या विरोधात जेव्हा मी लिहिलं तेव्हा लोक म्हणायचे की तुमच्याजवळ काय आहे, तुम्ही पर्याय द्या, तुमच्याजवळ पर्याय काय आहे. आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही काही पर्याय नाही आहे. पर्याय वर्तमान परिस्थितीत जी शिक्षण प्रणाली आहे त्यात सुधारणा करणे आहे, पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हा पर्याय नाही. आता जेव्हा आपल्याला हे लोक म्हणतील की तुमच्याजवळ काय पर्याय आहे उपवर्गीकरणाच्या बाबतीतला, तो पर्याय म्हणजे हे पुस्तक आहे की आम्ही संशोधन केलं आणि संशोधनामध्ये जे संदर्भ आहेत ते संदर्भ सुद्धा इथल्याच व्यवस्थेनं निर्माण केलेले आहेत. हे भारताचं संविधान असेल, बाबासाहेबांचे व्हॉल्यूम्स असतील किंवा वेगवेगळे अहवाल असतील, हे संदर्भ सुद्धा इथेच निर्माण झालेले आहेत. हा डेटा सुद्धा इथेच सेन्ससच्या माध्यमातून निर्माण झाला आहे. त्या आधारावर हा अहवाल तयार झाला. प्रत्यक्ष लोकांकडे जाऊन लोकांच्या मुलाखतीतून हा निर्माण झालेला आहे. म्हणून न्यायासाठी जर आपण भांडत असू तर त्याच्यासाठीच हे शस्त्र म्हणून पुस्तक काम करणार आहे. ते फक्त पुस्तकापुरतं मर्यादित नाही, तर तो संशोधन अहवाल आहे. त्यांची बासरी नावाची संस्था जी आहे या संस्थेच्या माध्यमातून हे संशोधन झालेलं आहे. आणि अनुकरण फार सोपं असते, संशोधन कठीण असते. या देशामध्ये अनुकरणाची लाट आलेली आपल्याला दिसते, पण संशोधनामागं कोणी फिरताना दिसत नाही, संशोधनासाठी कोणी भटकताना दिसत नाही. हे संशोधन, जे संशोधन खऱ्या अर्थानं समाजाच्या हिताचं राहणार आहे किंवा येणाऱ्या काळात जो अन्याय होणार आहे त्या अन्यायाच्या परिमार्जनासाठी आपल्याजवळ काही असलं पाहिजे, ही भूमिका या संशोधनाची आहे. कारण आपण पाहतो शासनानं अभ्यास समिती तयार केली आणि त्या अभ्यास समितीनं जो अहवाल दिला तो किती पूर्वग्रह दूषित होता. महासंचालक बार्टी यांच्या माध्यमातून जो आलेला अहवाल आहे तो किती पूर्वाग्रह दूषित होता, द्वेषानं भरलेला होता, हे त्या अहवालावरून आपल्याला दिसते.
ज्ञान त्या अहवालात किती आहे हे सुद्धा दुपारे सरांनी मांडलेलं आहे. त्यांच्या त्यांचं हे संशोधन संशोधनाच्या सर्व कसोट्या पूर्ण करते. संशोधनाच्या ज्या ज्या कसोट्या आहेत त्या सर्व कसोट्या पूर्ण करतात. त्यामुळे त्यांनी जे काही निष्कर्ष काढलेले आहेत ते निष्कर्ष सुद्धा संशोधनाच्या कसोटीवर पूर्णत्वास जातात. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने त्यांनी जे संशोधन केलं त्या आधारावर निष्कर्ष काढले आणि म्हणून संवैधानिक आणि वैधानिक यामधला जो फरक आहे तो किती मोठा फरक आहे हे आपल्याला दिसतं. आरक्षण हे संविधानानं दिलेलं आहे, उपवर्गीकरण हे वैधानिक दृष्ट्या जर होत असेल तर त्याला काय किंमत राहणार आणि ते आपल्यावर जर लादल्या जात असेल तर हा किती मोठा अन्याय आहे. ह्या सर्व संशोधनाच्या कसोट्या ज्या आहेत त्या आपल्याला या पुस्तकामध्ये पूर्ण झालेल्या दिसतात. म्हणून त्यांनी आपल्या संशोधनात शिफारसी करताना पहिली शिफारस एक दिली, ती शिफारस पहिल्या शिफारसीत त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे उपी उपवर्गीकरण करण्यातच येऊ नये, नकोच. त्याच्यासाठी वेगवेगळे पर्याय, सुखदेव थोरातांचा पर्याय असेल, न्यायमूर्ती गवईंचा पर्याय असेल, हे वेगवेगळे पर्याय सुचवलेले आपल्याला दिसतात. परंतु ह्या उपवर्गीकरणाची गरज नाही ही शिफारस त्यांची दिसते. या पुस्तकामध्ये त्यांनी क्रिमिलेयरचा जो मुद्दा उचलून धरला, पंधरा लाखाची मर्यादा, बाबासाहेबांनी आपल्याला जो आदेश दिला पर्टिक्युलरली इथल्या शिक्षित लोकांना, सुशिक्षितांना, की तुम्ही तुमच्या समाजातल्या अज्ञानी दरिद्री बांधवांपर्यंत पोहोचा. समाज बांधव म्हणजे फक्त महार जातीपुरता मर्यादित नव्हता, आपण तर आपल्याही लोकांपर्यंत पोहोचलो नाही. आणि म्हणून ही उपवर्गीकरण जरी जुनं असलं, ती तर हिंट होती. जेव्हा मागणी झाली पस्तीस वर्षापूर्वी, आपण त्या पद्धतीनं जर कामं केली असती त्या सुशिक्षित वर्गानं, तर निश्चितच आज ही वेळ आली नसती. आपण आदेश बाबासाहेबांचा जो होता तो बऱ्याचशा लोकांनी धुडकावला, काही लोकांनी तो मान्य केला, त्या पद्धतीनं आचरण केलं, म्हणून आज थोडीफार परिस्थिती चांगली तरी आहे. आम्ही नाही पोहोचलो, आम्ही एक दरी निर्माण केली, सामाजिक आणि आर्थिक दरी निर्माण केली आणि ही आर्थिक दरी वाढत गेली. त्याला बुजवण्याचा प्रयत्न करण्याचे करण्यासाठी जो संघर्ष करायला पाहिजे, त्याच्यासाठी जो त्याग करायला पाहिजे, ते आपण करू शकलो नाही. म्हणून ही आजची मागणी आपल्याला दिसते.
संवैधानिक आणि वैधानिक हे समजणं सोपं जरी असलं तरी हा किती ब्राह्मणिक कावा आहे हे दुपारे सरांनी ओळखलं. हा ब्राह्मणिक कावा आहे. संविधाना संविधानानं दिलेलं आरक्षण वैधानिक त्याला करणं हा कावा संशोधकाच्याच लक्षात येऊ शकतो, तो त्यांच्या लक्षात आला. अनुसूचित जातीच्या व्यक्तीचे आर्थिक उत्पन्न वाढले म्हणजे भारतीय समाजामध्ये त्याची सामाजिक प्रतिष्ठा वाढली असंही नाही. बाबासाहेबांचं अकोल्यातलं भाषण आपण वाचलं असेल, डॉक्टर वामन गवई या ठिकाणी आहेत. बाबासाहेब अकोल्याच्या भाषणामध्ये म्हणतात की मी हे बघा सोन्याचे घड्याळ आहे, हा पेन बघा, फाउंटन पेन आहे, सोन्याचा पेन आहे, सोन्याची निब आहे याला, पण मी अस्पृश्य आहे. म्हणजे आर्थिकता तुमची कितीही वाढली तरी सामाजिक प्रतिष्ठा तुमची वाढत नाही, कारण या ठिकाणी असलेली जाती व्यवस्था, या ठिकाणी असलेली समाज व्यवस्था ही तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा निर्माण करू देत नाही. तुम्ही बिल्डर असा, तुम्ही प्राध्यापक असा, I A S officer असा, की मग तुम्ही या देशाचे चीफ जस्टिस असा की राष्ट्रपती असा, तुमची सामाजिक प्रतिष्ठा ही दलित आहे, तुमची सामाजिक प्रतिष्ठा ही अ-, अस्पृश्य आहे. म्हणून जरी क्रिमिलेयर आपण म्हणतो आहे, क्रिमिलेयर तुमचं पंधरा लाखाच्या वर उत्पन्न असलं म्हणजे माझं आणि माझ्या बायकोचं दोघांचं आमचं या चोवीस पंचवीसचं उत्पन्न पासष्ट लाख रुपये आहे, पण आम्ही दोघंही दलितच आहोत. असे अनेक लोक आहेत या ठिकाणी. कारण तुमचं उत्पन्न वाढलं, तुम्ही क्रिमिलेयरमध्ये क्रिमिलेयरच्या वर गेले म्हणून तुमची सामाजिक प्रतिष्ठा या देशामध्ये वाढते असं होत नाही. वर्तमान परिस्थितीमध्ये आपल्याला ते उदाहरण दिसते की या देशाचे दुसरे मुख्य न्यायाधीश दलित मुख्य न्यायाधीश असं या ठिकाणी सांगितलं. या ठिकाणी जो निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला त्या आधारावर उपवर्गीकरण म्हणजे उपवर्गीकरणाची जी घडामोडी सुरू आहे, बदल कमिटी आहे, त्याचा रिझल्ट येईल, त्यांचा अहवाल येईल, त्या अहवालावर शासन काय निर्णय घेईल ते पुढं आपल्याला दिसेल. सर्वोच्च न्यायालयाच्या अनेक निर्णयामध्ये आपण पाहतोय, म्हणजे सरन्यायाधीश हुशार असतात वगैरे असं काही नाही. सरन्यायाधीश म्हणजे न्यायाधीश, न्यायमूर्ती, खूप हुशार असतात, सर्वांगीण त्यांना अभ्यास असतो असं नाही. जात आरक्षण, जाती कशा निर्माण झाल्या, जातीचा विकास कसा झाला, या सर्व गोष्टींचा विचार किंवा या याच्यावर असलेलं संशोधन, बाबासाहेबांनी घेतलेली भूमिका, या सर्व गोष्टींचा विचार या उपवर्गीकरणात केला केला गेला नाही. सरसकट असं सांगितलं गेलं की या आरक्षण भोगी लोकांमध्ये काही लोक काही लोकांचा आर्थिक स्तर उंचावलेला आहे, बस एवढंच आहे, त्यांचा आर्थिक स्तर उंचावलेला आहे आणि म्हणून उपवर्गीकरण. चुकीच्या गृहीतकावर आधारित हा निर्णय आहे आणि म्हणून हा निर्णय सदसद्विवेक बुद्धीनं घेतला असेल असं मला वाटत नाही. पण आता येणारा काळ ठरवणार आहे की महाराष्ट्र शासन याचं इम्प्लिमेंट कसं करणार. त्या सर्वोच्च न्यायालयाच्या रिझल्टमध्ये अनेक गोष्टी स्पष्ट आहेत. राज्याची भूमिका फार महत्त्वाची आहे. क्रिमिलेयरचं धोरण राबवत असताना सरांनी सांगितल्याप्रमाणे ते या सर्वोच्च न्यायालयाच्या रिझल्टमध्ये ते आहे की ते ओबीसींना ज्या पद्धतीचं क्रिमिलेयर आहे त्या पद्धतीचं यांना असू नये. आपण काही सजेशन्स त्यांना दिलेले आहेत. या संशोधनाचा महाराष्ट्र शासन किती फायदा करून घेते येणारा काळ ठरवणार. परंतु सरांनी जी मेहनत घेतली ती मेहनत अतिशय वाखाणण्याजोगी आहे. ॲडव्होकेट गणेश शिरसाटांनी ज्या अनेक गोष्टी आपल्याला म्हणजे बावीस प्रतिज्ञा जर या अठ्ठावन्न लोकांनी, अठ्ठावन्न जातीच्या लोकांनी खऱ्या अर्थानं स्वीकारल्या असत्या तर निश्चितच आज ही उपवर्गीकरणाची मागणी त्यांना करण्याची गरज पडली नसती. कारण आम्ही त्या बावीस प्रतिज्ञांमधल्या अनेक प्रतिज्ञा पालन केल्या, पर्टिक्युलरली महारांनी, धर्मांतरित बौद्धांनी, म्हणून त्यांची ही प्रगती आहे. अनेक गोष्टी त्यांनी रूढी परंपरा अरिष्टपणातल्या त्याग केला म्हणून त्यांची ही प्रगती आहे. येणाऱ्या काळात आपल्याला आंबेडकरी चळवळ अधिक तीव्र करावी लागेल. या समाजातल्या प्रत्येक घटकांपर्यंत ती कशी जास्त पोहोचेल यासाठी प्रयत्न करावा लागेल, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आपण मला अध्यक्ष म्हणून बोलावलं, सन्मान केला, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. अत्यंत.